नमस्कार मंडळी, तर सकाळ नमस्कार मित्रमंडळींनो, तर इकडं आपण आता स्वयंपाकाला लागलो आहे. तर दूध तापवाय ठेवलं इकडं. माझे चालू आहेत शेंगदाणे भाजायला, स्वयंपाक करायचा आहे आपल्याला, तर शेंगदाणे भाजून घेते. आणि आज भाजी करायची, आज भाजी करायची आपल्याला बटाट्याची, का मुलांना पण द्यायला होईल आणि आपल्याला पण होईल, तर करून घेते मी आता. इकडं भाजी झाली माझी, बटाट्याची भाजी केली. आता पीठ मळून घेते. आता पीठ मळून तोपर्यंत भाजी शिजते आपली चांगली. पीठ मळून झालं, आता चपात्या करून घेते. आता इकडं भाजी शिजली का बघते, भाजी अजून शिजली नाही. भरायला लागला काय? बरं, पोरांचं आवरून झालं आता, म्हणजे बाटल्या भरायला गेले ती. आणि चला मी आता चपात्या करून मुलांचा डब्बा भरून झाले ते आता चपात्या झाल्या ते आता इकडं. आणि आता इकडं दोन तीन भाकरी टाकून घेते.
तर दहा वाजले ते आणि जेवण ती झाली ते आमची. आता टमाटर तोडायला जायचं आहे आपल्याला, पण त्याआधी आत्याने इथं सकाळपासून गवत काढून ठेवलं होतं. इथं घासाचे सारे का भुईमुगाच्या कुठल्या तरी सारे ठेवले काढून, तर त्यांना वजं उचलत नाही, त्याच्यामुळं मी घेऊन जाणार आहे आता जाताना. त्या तिथं ढिगारा घालून ठेवला आहे आत्याने गवताचा. इथं गवताचा ढिगारा घालून ठेवला आहे आत्याने. आता घे घेऊन जाते. आणि तर इथं गवत आणून टाकलं आता. आत्या शर्टाला टाकायला लागले, ते सावलीला टाकायला लागले तिकडं. आज हेनी पण आहेत आज टमाटे व्हायला, आहे का नाही?
हो, लय कंबर दुखायला लागली, तुम्ही गेलाच नाही माझी बाहेर.
हां बर. आज टमाटे व्हायच्या आधीच कंबर दुखायला लागली का? कसं करायचं मग दिवसभर?
अवघड आहे.
अवघड आहे. तर निघाले त्या, आता आम्ही पण चाललो.
चला जार पाण्यात चला.
इकडं पाण्याचा जार घेतलाय खाली. आता आला आम्ही टमाट्यात, साडे दहा वाजले ते बरोबर. आणि इथं कालच्या अर्ध्या पाती राहिले ते ते तोडून घ्यायच्या. सकाळ सकाळ उशीर जरा जरा बचत गटाच्या बाया यायच्या होत्या म्हणून. चला मग आता तोडून घेऊया फट पटपट. वाटलं ह्यानी टमाटे व्हावं लागते ना, तर इथं येऊन ते ढिगाऱ्यावर बसले ते का हो?
बघितला माल.
हा
माल निवडतोय मी.
माल निवडता असं <laughs> हे असं करायचं ना बाबा. आज लय हलगर्जीपणा केला तुम्ही.
हो, तेवढंच राहिलं काय. इतकं दररोज काम माझ लागले, मला पाठ दुखायला.
पाठ दुखायला लागली. बर जा
झोपणार आहे बघ मी आज. आज निवांत आहे.
बर. तर रोज बरोबर आहे, तुम्ही मुरगासावर जाता कामाला, त्याच्यामुळं तसं म्हणणार आता.
काय झालं? काय नाही केलं ते.
इकडं टमाटर तोडतोय आणि तिकडं गाडी आली टोमॅटो भरण्यासाठी, कॅरेट घेऊन गाडी आली आता. तर त्या कॅरेटामध्ये आपल्याला भरायचं आहे आता माल. इथं कॅरेट आणून टाकले ते आता, पाती लागल्या त्या कालच्या अर्ध्या. आणि पाणी प्यायचं आणि दुसऱ्या पातीला लागायचं.
भरलं का? या पाणी प्यायला मग भरू आता. काय वाहायचं नाही आपलं, बका बका तोडू. हम्म.
नुसतं तोडाय उरकतंय ग, वाहण्यामुळे उरकत नाही, नुसतं तोडाय उरकतंय.
थोडा उरकते सरा सरा.
खाली घे पल्ले.
प्रत्येक आकणात एक एक कॅरेट भरून ठेवले आता आम्ही. सगळ्या तिघीच्या पातीला भरले. आणि आता आम्ही चाललो आहे पाणी प्यायला, म्हणून भरपूर झाले. पाणी पिऊन घेतो आता आम्ही. आंब्याच्या झाडाखाली पाणी प्यायला चाललं, तिथं जार भरून ठेवला होता. आणि आपले पात पण लागली. एका लाईनीला साडेआठ कॅरेट भरली ती. अशा तीन लाईन आहेत त्या. तीन लाईनीमध्ये बघा आठ वीस साडेपंचवीस कॅरेट भरली ती. तर चला आता घरी जायचं. सकाळची भांडी आहेत अजून घासायला, तेवढी भांडी घासून घ्यायची आणि जेवण करायचं आणि मग लगेच यायचं माघारी. मग परत संध्याकाळी किती वाजेपर्यंत जेवढं तोडून होईल तेवढं तोडायचं आणि परत निवडायला बसायचं आहे. चला मग जाऊया आता घरी. एवढी एक बादली राहिली तेवढी घेऊन जाते जाताना. इथं घरी आले आणि आता भांडी घासून घेते मी. भांडी भरपूर पडली ती. तीन वाजले त्या, जेवण ते झाले आणि आता थांबले त्या मागं ह्यांना जेवायला वाढायला. ह्यांनी जरा जेवायला उशीर केला. आता आम्ही चालले परत टमाटे तोडायला. आत्या दुपारनं बसायची च्या निवडायला, कारण का निवडायचं भरपूर आहे त्याच्यामुळं. चला तर मग जाऊया आता. आली मी आता खाली टमाट्यामध्ये आणि आपण आता तिसऱ्या पातीला सुरुवात करणार आहे. जेवण करून आले आताच. चला मग टमाटे तोडून घेऊया. तर दुपारनं आत्या आल्या त्या आणि निवडाय बसले ते. आम्ही दोघी दोन पाती लावतोय आणि तोडाय बस तोडतो आम्ही आणि आत्या निवडणार आहे त्या. चला तर मग तोडून घेऊया. का शाळा सुटली का? हां, राधा आली आता शाळेतनं घरी. झोप झाली का हो?
नाही नाही दादा लोक गाडीवर घेतात.
चला.
हाय ती कॅरेट लय ती ते तेवीस कॅरेट आली गाडी इथे आता.
काय करताय हो?
काय दिसलं यार, बसली म्हणली की झोपला इर बळ चाललाय काढता त्याचा.
हां, माघारी या, माघारी या, माघारी या व
हा आलो आपला ही बोका बोज आहे बोकांडी.
हां माघारी या. तर इकडून दुपारनं पण आपली अर्धी पात झाली. आता ह्याने आले तर कॅरेट व्हायला लागायला, कारण का तिकडे गेलं तर वैरणांना वैरण गुरांना काहीच नव्हती. पण जाताना सांगून गेलं मला की मी झोपाय चाललोय म्हणून, पण झोपलं काय नाही तर वैरणांना गेलं. तर काय म्हणतात मग काय ऐकायला नाही.
हा ठेवले इथं ते एखाद्याने व्हायला असतं इतकं त्रास होतो.
हां, किती पंचवीस तर कॅरेट आहे ती की.
पंचवीस आहे काय?
मग काय.
अरे त्याचीच पंचवीस आहे ना, आपली वीस. त्रेचाळीस चव्वेचाळीस कॅरेट मला व्हायचा मला आणि म्हणते वीस निम्यानेच कमी सांगते.
वाहतो आम्ही, वाहू लागतो.
वाहू लागतं, वाह्याचं असतं तेवढं असतं काय.
बर, बस करायचं काय तोडायचं?
बस करा बस करा ते निवडा आणि मग कोणा वेळ आला तर भरू अजून वा तोडू अजून सगळं.
बर बर बर. गेलंय निवडायचं तोडायचं, आता निवडाय बसणार आहेत आम्ही.
बाल्या काय करतो रे? चला कॅड उचला मला, तुला हजरी देऊन टाकतो, चला लवकर.
बाल्या बाल्याचं व्हावं लागलं तुम्हाला परवडायचं नाही.
पाचशे रुपये मागतो मला.
पाच सहा बादले वाहिले तर पाचशे द्या म्हणते बाबा हजरी आम्हाला आता. मला किती हजरी पाहिजे तुला? तेवढा गोळी टाकायचा, त्याच्यावर मोठा असं घ्यायचं.
ए बोल इकडे बघ, हे असला गोळीत काढा, हे असला एक नंबर मला हे असला गोळी खराब पण गोळी आपल्या ह्याच्या का केलं म्हणजे
बर
आली देती आली खाया द्यायसाठीच घेऊन आली विचार सांगते.
बर बर. सांगते त्याने कसं निवडायचं ती.
मी सांगितलं ते आणल्या गपचे बसा.
हे असलं हे असलं हे बारका जे आहे तोडा नको होता हे असला.
हां, तोडला होते आणि जनावरांना तर होईन की.
हा जनावर खातील म्हणा
मग
सगळ्यांनी
सगळ्यांनी टमाटा खायचा, जनावरांना ना का.
पाहिजे की
तुम्ही चपल्या घालून बसू नका पोरांना, मान खराब बघावं.
सगळं काढ असलं.
बरं बरं.
बेचाळीस कॅरेट टाक पहिले, किती ती तेवीस म्हणजे पासष्ट होती ती बरोबर.
पाणी संपवून जाऊ नका.
ढिगार तर मोठा लागला का व्हायचा नाही एवढाच काम आहे. अजून वीस कॅरेट देवा रानात, वीस कॅरेट ती रानात अजून. हम्म. काय करतोय रे?
भरायला नानाला भरू लागायचं कोण नाही अंधार होईल काय नाही.
नाही इकसला इकाची गाडीची आहे, इकासला फोन करतो मी, ये लवकर म्हणतो त्याला. ही किती टाकली ती आता सगळी? ही सगळी खाली का नाही खाली गेली नाही ती? हां मग टाक अजून, अजून एकवीस टाक, बेचाळीस होती ती. अय बाल्या पाणी आणखी मला बिला काय लय ताण लागली का काय लागा? हाव तू पिऊन आण तू आण मग. हा हाय का? बरं बरं आणतो आणतो. बाबा खावट ना शेव तुला? हा हा नाही कस काय राधा तुला खावटते का ग? खा मग.
काय खाऊ ना म्हणे, खाऊ ना म्हणे त्याला.
ही बी जनावर हाय होती जनावराला भरून ठेवली कॅड ही बी घेऊन जाऊ आज. नाही आणली तर ट्रॅक्टरमध्ये नेऊन नाही गाडीत भरती झाली तर गाडी इथे यायची पहिल्यांदा भरायला कसं का दुसरीकडे जायची भरायला आधी? आणि हा पुन्हा काय खरबूज आहे काय? एकाच एकाच ही आपला विष्णू नोकऱ्याचा ना नातू. हम्म.
तर मंडळी आपला एवढा निवडाचा राहिलाय माल आणि निवडून भरलेला इकडं आहे, निम्मा गाडीत भरलाय. राधा काय करते की बाई? आणि आमचे राधा इकडं अभ्यास करायला आलेले खाली आमच्या पशीच. आप्पा कवा अभ्यास करायला जाय तू? तुझ्या टीचरला सांगावं लागते तू अभ्यास करत नाही. हा इथं बघ, इकडं बघ, सांगा कर कर अभ्यास कर तू. नुसतंच लिहून ठेवलंय वही तिथं आणून ठेवली. बघ राधा अभ्यास करते जा.
थांब जरा नाना. भरायला एवढं निवडून होऊ दे, थांब उभा राहा.
दोन नंबर माल बी लय निघाला का? हा
दोन
दोन नंबर म्हणजे गुळीचा बारका माल
न्यायचा नाही बाजारला, गुराला ठेवायचं.
नाही, बाजारच नाही त्याला. हाया चांगल्या मालाला बाजार नाही तर त्या दोन नंबरला कोण घ्यायचे?
गुरं खाते की कोण नका घेणार.
तर गुराला तर कुठं वैर नाही आपल्या, तर येईल टमाटे.
नंतर मी बारके सुद्धा घेतली ती.
होय
म्हणलं तेवढीच उद्याच्याला दिवस भागेल आपलं गुरांचा नाश्ता सकाळ सकाळ.
पोहे.
तुला मी वाढ एक प्लेट खाशील का?
राधा बाई नीटली आव.
इकडं गाडी भरून झाली आणि जनावरांचा माल न्यायला चालू आहे.
नाही नाही भरला आता ह्याला.
वर जातो तू होता वर.
एक कॅरेट राहिलं होतं, कमी पडलं होतं, ते आणायला गेलते मी.
ध्यान करून घ्या बरं का.
आता ती
झाले पंचेचाळीस.
बस बाप्या, बस उघडत आहे मग.
चांगला माल आपला पंचेचाळीस कॅरेट निघलाय आणि बाकीचं सगळं इकडं ढिगारा तसाच ठेवला गुरांना.
जा
पाणी येते भांडी घे.
हाय माग
जार घ्यावा लागेल भरायला.
हम्म
आगे मोरी बाग जागा नाही पडेल तुमच्या तुमच्या बसेल.
ए लेकराला.
निघाला आता घरी. तर आमचं निवडून झालतं आणि गाडी पण चालली आणि भाऊजी आले ते आता इकडं खाली बघायला किती किती झालंय किती नाही. त्यांना जायचं होतं गाडीवर, तर त्यांचे कपडे भरून द्यायचे होते, तर त्यासाठी आलतं भाऊजी. आता जाणार आहेत गाडीवर थोड्या वेळाने. गाडी गेली भरून, लाईट गेली घरची. आता हातपाय धुवायचं, स्वयंपाकाला लागायचंय. इकडं गुरांना जी मग दोन नंबरचा माल आणला होता ते खाली करायचं आलं पिकअपमधनं.
मला काय माहित काय माहित आत्याच्या मुझे.
मामा आपलं एकटंच घरी होतं. लाईट गेली आहे मामा. हा पंचेचाळीस कॅरेट भरले, बादले हे भरले तरी मोजली नाही तेव्हा मी ह्यांनी मोजली ती जनावरांना आणली थोडी आणि मग तशी जायची का ग?
माझा इंग्लिशचा झाला.
झाला का? बर
बॉक्स आणि मराठी राहिला.
बरं बरं आता करायचं लाईट आल्यावर. हो
हो.
हाय की पिकअपमध्ये आलाय. मी आता किचनमध्ये हातपाय धुवलं स्वच्छ सगळं आणि किचनमध्ये आली आणि इथं पालकाची भाजी धुली आधी स्वच्छ, रानातली ताजी ताजी, आणि धुवून चिरून घेतली. आता शिजायला टाकते आणि त्याच्यात आपल्याला हरभऱ्याची डाळ काही नाही टाकली, पण मुगाची डाळ टाकणार आहे आता मी त्यात, म्हणजे चांगली मिळून येते भाजी आपली. तर धुवून घेते आता. इकडं डाळ टाकून घेतली. आता भाजी शिजेस्तपर्यंत इकडं मी ज्वारीच्या भाकरी करणार आहे आता. इथं भाऊजी गेले ते गाडीवर, आज गाडी भरायची आहे त्यांना, ड्रायव्हर काय नाही त्याच्यामुळं गाडीवर गेले ते आताच. आणि आता मी करते ज्वारीच्या भाकरी. भाकरी झाले ते आपल्या, लाईट आली पण आणि गेली पण, पाण्याची लाईट आली. तर इकडं भाजी चांगली शिजली. तर मी आता हिला चांगलं हटून घेते आणि फोडणी देते. तर आपण पालकाची भाजी केली चटणीची, तर झाली भाजी आता इकडं. तर संध्याकाळच्या वाजल्या नऊ आणि माझं झालं स्वयंपाक. आता पाणी भरले पळा बाहेर आतेने, तेवढं पाणी आणून ठेवायचं आतमध्ये आणि जेवायला बसायचं आहे. स्वयंपाक झाला सगळा आणि किचन वाटा सगळं आवरून घेतलं मी. आणि संध्याकाळचे नऊ वाजत आलेत. ह्याने गेले जरा बाहेर, त्यांची वाट बघत तोपर्यंत आपण भांडी घासून घेऊया. त्यांनी बाहेर त्यांनी आल्यावर जेवण करायचं आहे आपल्याला. तर मी भांडी घासून घेते तोपर्यंत, म्हणजे सकाळी उठलं की लवकर सोपं जातं पटपट. चल तर मग भांडी घासून घेऊया.